shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 नोव्हेंबर, वार शनिवार आणि आज आलेली आहेत कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला सर्वजण व्रत करत असतात. या दिवशी व्रत केल्याने कालभैरवांची कृपा प्राप्त होते, कारण आपल्या हातून काही चुका या घडत असतात, काही पाप आपल्या हातून होत असतात आणि कालभैरव जयंती हा जो दिवस आहे तर हा पापी लोकांना, अत्याचारी लोकांना, अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो आणि म्हणून या दिवशी कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी व्रत केले जाते. तसेच या दिवशी कालभैरवाच्या मंदिरात जाऊन कालभैरवांची पूजा सुद्धा केली जाते. परंतु तुम्हाला आज कालभैरव जयंती निमित्त काहीच करणे शक्य झाले नसेल, जसे की व्रत करणं शक्य झाले नसेल, कालभैरवांची पूजा करणे तुम्हाला शक्य झाले नसेल, कोणतीही सेवा आणि उपाय तुम्हाला करणं शक्य झालं नसेल, तर आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र म्हणा. तुम्हाला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होऊन तुमच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर असा कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम कालभैरवाय नमः नक्की लिहा. महादेवाचे एक रूप म्हणजे कालभैरव. दैत्य विनाशासाठी त्यांनी कार्तिक अष्टमीला कालभैरवाचा अवतार घेतला आणि म्हणून दर महिन्यात अष्टमीची तिथी ही महादेवाच्या उपासनेची तिथी अर्थात कालाष्टमी या नावाने साजरी केली जाते. मात्र कार्तिक अष्टमीला अर्थात आज 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असतेच. असे सांगितले जाते की कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवांचा जन्म झाला होता, त्यामुळे कार्तिक महिन्यातील अष्टमीला काळभैरव अष्टमी असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी ही काळभैरवला समर्पित असते, त्यामुळे प्रत्येक महिन्यात कालाष्टमी असते. पण या सर्वात महत्त्वाची कार्तिक महिन्याची अष्टमी असून हा दिवस पापी, अत्याचारी व अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो आणि म्हणून या दिवशी सर्वजण कालभैरवांची उपासना करत असतात, जेणेकरून आपल्याला कालभैरवांनी कोणतीही शिक्षा ही करू नये. कारण आपल्याकडनं काहीतरी पाप चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि त्या पापाची शिक्षा ही आपल्याला भेटू नये म्हणून आपण कालभैरवांची पूजा करत असतो. आता काही कामामुळे सर्वांनाच कालभैरवांची उपासना या दिवशी करता येत नाही, कोणतीही सेवा करता येत नाही आणि म्हणून आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तर हा मंत्र तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून म्हणायचा आहे. जर तुम्हाला देवघरासमोर बसून म्हणणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही तुमचं एखादं काम करत असणार आहे तर ते काम करता करता तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. तर तुम्हाला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी शुद्ध मनाने, शांततेने, मनामध्ये सकारात्मकता ठेवून तुम्हाला हा मंत्र फक्त 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने कालभैरवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होऊन तुमच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, गरिबी नष्ट होईल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम ही कालभैरवांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या दिवशी ज्या घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण केले जाईल त्या घरात असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. कालभैरव अष्टकम जे आहे तर ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही पठण करू शकता. जर तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवा नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरीही तुम्हाला कालभैरव अष्टकम हे भेटून जाईल. कालभैरव अष्टकम हे असे आहे: ओम देवे राज्य सेव्यमान पावनादि पंकजम व्यालयज्ञ सूत्रमेंदु शेखरम कृपाकरम नारदाती योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरव ओम भजे. तर या ओळींनी कालभैरव अष्टकमची सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता, जिथे कुठे तुम्हाला भेटेल तिथून तुम्हाला सर्च करून या कालभैरव अष्टकमचं एक वेळा पठण करायचं आहे. यानंतरनं दोन्ही हात जोडून कालभैरवांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. फक्त एवढ्या दोन सेवा करायला तुम्हाला 10 मिनिटं लागणार आहेत. 10 मिनिटांमध्ये या दोन सेवा जर तुम्ही केल्या तर आज तुम्हाला संपूर्ण कालभैरव जयंतीचं फळ प्राप्त होईल. कालभैरवांची कृपा तुमच्यावरती कायम राहील. जीवनातील सर्व अडचणी, संकट ही तुमची दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शक्य असेल, तुमच्या घरी एखादा कुत्रा असेल किंवा जवळपास एखादा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला गोड चपाती किंवा गोड भाकरी तुम्हाला खाऊ घालायची आहेत. जेव्हा तुम्ही ही भाकरी चपाती बनवणार आहे तेव्हा जे पाणी तुम्ही वापरणार आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर किंवा गूळ टाकायचं आहे. गोड चपाती किंवा भाकरी बनवायची आणि ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहेत. कारण कुत्रा हे जे आहे तर हे कालभैरवांचं वाहन मानलं जातं. या दिवशी जो पण व्यक्ती काळ्या कुत्र्याची पूजा करतो त्या व्यक्तीला सुद्धा कालभैरव प्रसन्न होतात. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व दुःख संकट हे दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, कालभैरवांची कृपादृष्टी राहण्यासाठी आज 5 लिंबू घ्यायचे आहेत आणि ते 5 लिंबू कालभैरवांना अर्पण करायचे आहेत. असं केल्याने त्यांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच तुमच्या घराजवळ शिवमंदिर असेल तर शिवमंदिरामध्ये तुम्हाला 21 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. 21 बेलपत्र अर्पण करताना प्रत्येक पानावरती ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे आणि ते तुम्हाला महादेवाला अर्पण करायचे आहेत. यामुळे भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय आपल्याला आज कालभैरव जयंतीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.